आलू पराठा बनवण्यासाठी आपण गव्हाचं पीठ भिजवूयात. यासाठी मी दोन कप गव्हाचं पीठ घेत आहे. चवीनुसार मीठ घालूया, एक चमचा तेल घालूया, पाव चमचा ओवा घालूया. सर्व व्यवस्थित मिक्स करू. थोडं थोडं पाणी मिक्स करत आपण पिठाचा मऊ गोळा मळून घेऊया. एक चमचा तूप घालूया. याला व्यवस्थित मिक्स करू. पंधरा मिनिट आपण गव्हाच्या पिठाचा गोळा हा झाकून ठेवूया. तोपर्यंत आपण आलू पराठ्यामध्ये जे बटाट्याचं स्टफिंग घालायचं आहे ते बनवून घेऊया. गव्हाच्या पिठाचा आलू पराठा करण्यासाठी आपण सहा ते सात हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. दहा ते पंधरा लसूण पाकळ्या घ्यायच्या. याचं आपण मिक्सरमध्ये बारीक वाटण करून घेऊया. आलू पराठ्यामध्ये भरण्यासाठी बटाट्याची भाजी बनवूया. एक पळी तेल घालूया. गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवलेली आहे. तेल तापलं की पाव चमचा जिरं घालूया. जिरं फुललं की यामध्ये लसूण मिरची मिक्सरमध्ये बारीक वाटलेली आहे ती घालूया. मिरचीचं प्रमाण आपण आवडीनुसार घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिट याला व्यवस्थित फ्राय करून घेऊया. पाव चमचा मीठ घालूया. लसणाचा कलर बदलेपर्यंत आपण याला फ्राय करून घेऊया. पाव चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर घालूया. हे ऑप्शनल आहे, यामुळे स्टफिंगला छान कलर येतो. अर्धा किलो उकडलेला बटाटा सोलून खिसून घेतलेला आहे, आपण हा यामध्ये घालूया. सर्व व्यवस्थित मिक्स करूया. बटाटा खिसल्यामुळे पराठा लाटताना व्यवस्थित लाटला जातो. आपल्या आवडीनुसार लहान मोठा पिठाचा गोळा घेऊया. खूप सॉफ्ट पीठ मळलं गेलेलं आहे, अजिबात घट्ट मळायचं नाहीये. याला आपण पिठात घोळून घेऊया. याची अशी पारी बनवूया. यामध्ये आपण बटाट्याचं स्टफिंग भरून घेऊया. परत पिठामध्ये घोळून घेऊया. हलक्या हाताने आपण याला लाटून घेऊया. पराठा लाटून तयार आहे. याला आपण तव्यावर भाजून घेऊया. मीडियम टू हाय फ्लेमवर दोनही बाजूंनी तेल किंवा तूप आपल्या आवडीनुसार आपण लावूयात आणि खुसखुशीत खरपूस होईपर्यंत आपण पराठा दोन्ही बाजूंनी व्यवस्थित भाजून घेऊया. गव्हाच्या पिठाचा मऊ लुसलुशीत पराठा सर्विंगसाठी रेडी आहे. तुम्ही पण असा नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.